बडोदा संस्थानातील प्रजेच्या कल्याणासाठी ज्या एका प्रजाहितदक्ष राजाला त्याने केलेल्या कार्याकरिता विशेषत्वाने ओळखले जाते, ते म्हणजे बडोदा संस्थानचे अधिपती 'सयाजीराव गायकवाड'. आज सयाजीराव गायकवाड यांचा स्मृतिदिन. त्यानिमित्ताने आज आपण त्यांच्याविषयी व त्यांच्या लोककल्याणकारी कार्याविषयी जाणून घेणार आहोत. व्हिडिओचा थंबनेल पाहून तुम्हालाही प्रश्न पडलाच असेल की नाशिकच्या एका गावातल्या शेतकऱ्याचा मुलगा हा बडोद्याचा प्रजाहितदक्ष राजा कसा झाला, तर या प्रवासाबद्दलही आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. महाराष्ट्राच्या नाशिकमधील कळवाणे हे सयाजीरावांचं जन्मगाव. सयाजीराव या नावाने जरी त्यांची ओळख असली तरी गोपाळराव हे त्यांचं मूळ नाव. शेती हा त्यांचा वडिलोपार्जित व्यवसाय. मग या शेती करणाऱ्या घरातील मुलगा बडोदा संस्थानच्या गादीवर कसा बसला? तर बडोदा संस्थानचे राजे खंडेराव गायकवाड यांचं अठराशे सत्तरमध्ये निधन झालं. त्यानंतर मल्हारराव गायकवाड म्हणजेच खंडेरावांचे बंधू हे त्या बडोद्याच्या गादीवरती आले. मल्हारराव आणि बडोद्याचे तत्कालीन रेसिडेंट कर्नल फ्रेयर यांच्यात काही कारणास्तव बेबनाव उत्पन्न झाला. त्यामुळे मल्हाररावांनी केलेल्या दुर्वर्तनाच्या आरोपाखाली इंग्रजांनी त्यांना गादीवरून काढून टाकले आणि बडोदा संस्थानचा कारभार आपल्या हाती घेतला. खंडेराव गायकवाडांच्या पत्नी जमनाबाई यांनी तत्कालीन सरकारकडून मूल दत्तक घेण्याचा अधिकार मिळवला. त्यानुसार त्यांनी सत्तावीस मे अठराशे पंच्याहत्तर रोजी गोपालरावांना दत्तक घेतले आणि त्यांचे नाव ठेवले सयाजीराव. अशा प्रकारे लहान वयातच गोपालराव म्हणजे सयाजीराव गायकवाड हे बडोदा संस्थानचे राजे बनले. सयाजीरावांचं सर्व बालपण हे खेडेगावात गेल्याने आणि मुख्यतः घरच्या गरिबीमुळे त्यांना लहान वयात शिक्षणाची संधी मिळाली नव्हती. बडोद्यात आल्यानंतर पुढे त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करण्यात आली. अल्पावधीतच त्यांनी मराठी, इंग्रजी, गुजराती व उर्दू भाषांचं शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे एक्क्याऐंशी रोजी त्यांचा राज्याभिषेक करण्यात आला. त्यांनी एकूण चौसष्ट वर्ष राज्य केलं, परंतु आपल्या हाती आलेल्या सत्तेचा वापर त्यांनी सदैव प्रजेच्या कल्याणासाठीच केला. आपल्या संस्थानात शिक्षणाचा प्रसार घडवून आणण्यासाठी ते सदैव प्रयत्नशील राहिले. सर्वप्रथम त्यांनी अठराशे नव्वदमध्ये कलाभवन संस्था स्थापन करून तंत्रशिक्षणाला चालना दिली. त्यानंतर अठराशे त्र्याण्णवमध्ये बडोदा संस्थानात सक्तीच्या प्राथमिक शिक्षण योजनेची सुरुवात केली. ते समाज सुधारणेचे कट्टर पुरस्कर्तेही असल्याने सामाजिक क्षेत्रातही त्यांनी काही क्रांतिकारक सुधारणा केल्या होत्या. आपल्या संस्थानात त्यांनी घटस्फोटाचा कायदा लागू केला. अस्पृश्यता निवारण, विधवा विवाह, मिश्र विवाह यासंबंधीच्या कायद्यांचीही त्यांनी आपल्या संस्थानात अंमलबजावणी केली. तसेच पडदा पद्धती बंदी, बालविवाह बंदी, कन्या विक्रय बंदी इत्यादी सुधारणा त्यांनी प्रत्यक्षात अंमलात आणल्या.
एकोणीसशे पाचमध्ये तर हिंदू कायदा तयार करून तोही अंमलात आणला. असे अनेक धाडसी निर्णय घेणाऱ्या सयाजीरावांचा पंडित मदनमोहन मालवीय यांनी हिंदुस्थानातील शेवटचा आदर्श राजा या शब्दात त्यांचा यथार्थ गौरव केला होता. आज बडोद्यात प्रचलित असलेली महाराज सयाजीराव युनिव्हर्सिटी ही असो किंवा सयाजी बाग म्हणजेच कमाटी बाग असो, या गोष्टी सर्वांनाच ठाऊक असतील. परंतु सामान्य जनतेच्या कल्याणासाठी आपले अधिकार व सत्तेचा वापर करणारे काही मोजकेच संस्थानिक या देशात होऊन गेले. त्यापैकी sayajirao gaekwad हे अग्रेसर होते, हे माहीत असणेही तितकंच महत्त्वाचे. त्यामुळे आज त्यांच्या स्मृतिदिनी त्यांच्या कार्याची व त्यांच्या एकूण जीवन प्रवासाची आजच्या पिढीला ओळख करून देणे हीच त्यांच्यासाठी खरे अभिवादन ठरेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.